आज वटपौर्णिमा स्पेशल उखाणे बघूया. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वडाची पूजा करते मी निर्मळ ठेवून मन. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. रावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. रावांना शंभर वर्ष आयुष्य भेटो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. बोलत असताना होते मी मग्न. बोलत असताना होते मी मग्न. रावांसारखे पती भेटू दे सात जन्म. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. सातही जन्म मिळू दे रावांसारखे पती, मागणे मागते देवाला. अशाच प्रकारचे सुंदर उखाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.